दिवस नववा आहे. शुभ सकाळ मित्रांनो, माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, परत एकदा माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता मित्रांनो मी उठून उठून आलो आहे खाली, मस्त आंघोळ करून. बघू शकता अजून पण अंधार आहे बाहेर. आता हळूहळू उजेडायला लागला. आता आलो आहे मी खाली आणि जस्ट आत्ताच पाच मिनिटं अगोदर खोललं आम्ही. तर हॉटेल खोलल्यानंतर म्हणलो मग खालच्या हॉटेलला जाऊ का बरं, म्हणून आता सकाळी आलेलं आहे तिकडं. आता त्या हॉटेलला जाऊन बघू काय चाललंय काय नाही. चला आता मित्रांनो तिकडं जाऊ आणि तिकडं बघू कसं चाललंय काय नाही, तर कोण कोण आलंय कोण कोण नाही. तसं पोरांना पण उठवायला जायला लागेल मित्रांनो, कारण एखाद्याच पोरं पण नाहीत कधी कधी, असा विषय मित्रांनो. अरे यार चावीच नाही भेटत. चला आता मित्रांनो तिकडे जात जाता बघू. मित्रांनो आता मी खाली चाललो आहे, बघू शकता. हा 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 अंधार पण खूप आहे, खूप अंधार आहे. आहे अंधार तर आहे, पण सगळं दिसतंय बघू शकता. ते फक्त थोडं कसं थंडी पण वाजतील. तर चला मित्रांनो खालच्या हॉटेलला. मित्रांनो आता बघू शकता मी आलो आहे खालच्या हॉटेलला, कस्टमर कमी आहे, पोरं पण आता आले नाही म्हणून आता सकाळी जाऊन हॉटेल कोणतं बघू शकता. आता आतमध्ये बघू शकता इकडे स्टॉक लावणं चालू आहे फुल मध्ये. इकडं पण लावलेलं सगळं सेटअप इकडं पण बघू शकता. काकडी छिळान छिळाय चालू आहे मित्रांनो. आणि इकडे ताटा वगैरे फुल लावलेलं आहे दाबून बघू शकता. वरतून इकडे पण लावलेली तीस किलो मटकी डायरेक्ट शिजा लावलेली. किती मित्रांनो, डायरेक्ट तीस किलो. हा नाद नाही करायचं, डायरेक्ट तीस किलो लावलेली. हा बघा मित्रांनो. आणि आता फुल स्टॉक वगैरे सगळं करतात आता. पिंटू दादा पण इकडे करतोय, पोळी बनवाय घेतला जाता मित्रांनो. बघू शकता इकडे काय उजाडलेलं आहे. आता एक कस्टमर बसला त्या आतमध्ये, कॅमेरे ते स्टॉक वगैरे बघू शकता फुल. हे डिझाईन शोपीस साठी बघू शकता फुल लावलेलं आहे सगळं. कसं आहे म्हणून आता मित्रांनो आता पाणी मारायचं आहे बाहेर, म्हणून आता पाईप जॉईन कर ना. बघू शकता आता मित्रांनो पाणी मारायचं, पाणी मारून झालं दाखवतो. आता जरा मी मदत करत होतो इकडं विशाल दादा कटिंगसाठी, असं मी करून देत होतो दादाला इथून. आणि तो कांदा कापत होता तिथे तसं बारीक. इकडे लिक्विड बांधणं पण चालू आहे बघू शकता. सगळे सगळे कामं चालू आहे. आता इकडे पण फुल स्टॉक झालेला आता भजी वगैरे. आता वाजलं मित्रांनो साडेआठ, बघू शकता गर्दी वगैरे कमी जास्त नाही आहे.
कांदा कापलेला आहे एवढा विशाल दादा मी दोघांनी मिळून. मी त्याला आठ अर्धा अर्धा कटिंग करून द्यायचं, तो द्यायचं मला कटिंग करून. बघू शकता आता एवढा म्हणजे अख्खं कापलेला आहे, बघू शकता. दाखवतो तुम्हाला, बघू शकता एका कमी नाही आहे. धनिया विनिया टाकलेली मस्त, मी डिझाईन केलेली. आता इकडे बघू शकता किती कांदे आहे का, कमी कांदे आहे का मला सांगा बरं मित्रांनो तुम्ही. हे बघा, काढ रे तो डप्पू काढ आपला, डोकू काढ, डोकू काढ ना लाकडाचा, कापड पण काढ. हे बघू शकता अख्खा टेबल भरून एवढा कांदा कापलेला आम्ही. बघू शकता इकडं. हे बघू शकता आता एवढा कांदा कापलेला आहे आम्ही. आता याचे दहा बारा पिशवी तरी आरामात होणार आहे, बरोबर ना रे दादा?
हा,
बघू शकता. तर मित्रांनो कांदा वगैरे कटिंग झाले आणि इकडे लिक्विड पण बांधून झालेलं. आता ठेसा बांधाय घातलेला आहे.
तीस किलो कांदा.
तीस किलो, तीस तीस चाळीस किलो झाला असेल कटिंग आज. का बरं?
तीन चार एकर बरोबर लागत होता आपण.
हा, तर चार पाच याला लिक्विडलाच गेले. बाउल बाउल पण का छोटं नाही, मोठं नाही चांगलं. बघू शकता मित्रांनो, रोजचं असतं हे असं, रोजचं असतं. मी जरा विशाल दादाला मदत केली म्हणून रोखडावं म्हणून, बरोबर आहे का नाही? आज बघू शकता मित्रांनो, आता बघू शकता विशाल दादानी गाठ मारला आहेत, भरलेला आहे कांदा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ पिशव्या भरलेल्या आहेत कांद्याच्या मित्रांनो. तर आठ पिशव्या भरलेल्या आहेत, बघू शकता. आठ नाहीये, सातच आहेत, नाही नऊ आहेत, सॉरी नऊ पिशव्या भरलेल्या आहेत, बघू शकता.
नऊ.
आता एकच पिशवी बाकी होती, ते पण इकडे थोडासा कांदा दिला आणि इकडे दिला, म्हणजे टोटल दहा पिशव्या तरी झाला कांदा आपला कापून. आता बघू शकता मित्रांनो, आलेलं बघू शकता. मम्मीला घेतलेली, आता परत आता खालच्या हॉटेलला जाणार आहे, तिकडे जाऊन बघायचं. आता मम्मीला तिकडे सोडणार मी, परत वरच्या हॉटेलला जाणार, तिथे जरा स्टॉक मारायला लागतो मित्रांनो. चला आता खाली चाललो शकता. आता मी खाली आलेलो आहे इकडे हॉटेलवरती पोहोचलेलो, बघू शकता. मम्मी आता इथं आलेली, मम्मीला मी आणलेलं. आता इकडे स्टॉक वगैरे फुल आहे, बघू शकता. आता मावशी पण आलेली, मावशीच आलेली मावशी. आणि मित्रांनो आज इकडे स्पेशल समोसा करणं चालू होतं, बघू शकता. इकडे आता समोसे चालू आहे बनवणं चालू आहे, समोसे बनवणं. पिंटू स्पेशल समोसा बघू शकता, हे करणं चालू आहे आता. हे पहिलाच समोसा आहे. हे भाजी टाकली जाते, बघू शकता.
इकडे बघू शकता असं क्लोज करून ठेवलं जातं. हे बघू शकता असं ठेवलं जातं मित्रांनो, असं केलं जातं इकडे स्टॉक वगैरे सगळे. आता थोड्या वेळामध्ये मी वरती जाणार आहे आपल्या फ्लॅटवरती. चला मित्रांनो आता तिकडे जाताना तिकडे जाऊन बघू काय काय करायचं. आता तिकडे जायचं आहे. तिकडची जे पूजाचं ते होतं ना ते सगळं आवरायचं आता जाऊन, त्या मम्मीने सांगितलेलं आहे मला ते करायचं जाऊन. चला आता तिकडे जाऊ लेफ्टने. चला आता आपण वरती जाऊ. फ्लॅटमध्ये जरा आवरायचं आहे, आता आवरायचं बघू शकता. ये आता हे आवरून झालं मित्रांनो, दाखवतो मी. फ्लॅटवरतून खाली आलेलो आहे मी परत हे सगळं आवरून. आता लगेच फोन आलेला तेल डब्बा संपलेला म्हणून तेल डब्बा घेऊन चाललो आलो. जरा मटेरियल संपले वरचं मटेरियल ते आलेले वरच्या हॉटेलला, ते आता खाली सप्लाय करायचं. चला मित्रांनो आता ते पण करू आपण. आणि पुढून घोडा येत आहे बघू शकता. आता मित्रांनो मी चाललो आहे काळजी हॉटेलला. घोडा इथं बघा गेला पाठीमागं. आता मटेरियल बघू शकता पाठीमागं पुढं काही काहीतरी घ्यायचं होतं त्याच्यामुळे आलेलो आहे मित्रांनो मटेरियल घ्यायला. ते तिथे गेले आतमध्ये घ्यायला, मी बाहेरच उभा आहे. घेऊन आलेलो गावठी अर्ध अडकलेले इकडे बघू शकता एवढा घेऊन आलेले. वरती शेगडी पण आणलेली मित्रांनो, ते पोचा वगैरे अजून घेऊन आलेले. आणि पूजाचं मी मगाशी येऊन आवरलेलं बघू शकता हे सगळं आवरलेलं मस्त मस्त ठेवलेलं सगळं. इकडे पण मटेरियल थोडंसं
पडदा घेऊन येऊ चल.
पडलेलं आहे. आता वाजलेले मित्रांनो सात वाजून गेलेले आहेत. आणि आता मी परत वरच्या हॉटेलला चाललेलो आहे मित्रांनो. जरा काम होतं, दिवसभर काम होतं सगळं, म्हणजे आता वरती न्यायचं होतं तिकडं ते भांडी म्हणा हे म्हणा ते सगळं आता ठेवून आलेलो. घरी पण गेलेलो, जरा मोबाईल जरा हॉटेलमध्ये होता त्याच्यामुळं. आता मित्रांनो आता मी परत चाललेलो आहे वरच्या हॉटेलला. चला जाऊन बघू तिकडे काय चाललं काय नाही. तर मित्रांनो आता मी वरच्या हॉटेलला आलेलो आहे. आता पन्नास थाळ्यांचं काहीतरी पन्नास का नव्वद थाळ्यांची ऑर्डर आहे. ते सगळं चालू त्याची तयारी पटकन. तर साडेआठला येणार आहेत माणसं. आता वाजलेले साडेसात मित्रांनो वाजून गेले तर बघू शकता. ऑर्डर मारणं चालू मस्त आपलं. तर मित्रांनो आता सॅम्पल घेऊन आपण परत खालच्या हॉटेलला जाऊ, तिकडे सॅम्पल सप्लाय चालू. मी खाली चाललेलो आहे सॅम्पलचं कॅन घेऊन. चला मित्रांनो आता खालच्या हॉटेलला जातो. आता गर्दी कमी होते आणि बाहेर लावायला लावायला चाललेली आणि इकडं धुलाई चाललेली बघू शकता. बघू शकता आता बंद केलेलं आहे. आता फक्त शटर खाली यायची बाकी मित्रांनो. बघू शकता आता हॉटेल बंद केलेलं आहे पुरं. शटर क्लोज करून आम्ही जाणार आता वरच्या हॉटेलला. चला मित्रांनो तिकडे जाऊन बघू काय चाललंय काय नाही बघू. चला आता मी वरच्या हॉटेलला आलो आहे बघू शकता. किचन मध्ये आलेलो आहे. इकडे बघू शकता मनोज सर आहे.
जो मूवी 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 समझ में आता है.
इकडे कॉमेडी चालू आहे जरा. इकडं पिकअपची ऑर्डर चालू आहे बघू शकता.
करत आहे पिकअप.
हाँ,
रोट्यांची ऑर्डर मारणं चालू आहे,
ऑर्डर मारना चालू है.
बघू शकता. तिकडे तंदूरमध्ये लागतं आणि इकडे पण पार्टीची ऑर्डर मारणं चालू आहे, बघू शकता.
इसको देखो.
दाखवतो मित्रांनो, ऑर्डर मारणं चालू आहे.
साडेतीन सौ.
आता मित्रांनो, आता आपण उद्याचा स्टॉक लावून घेऊ माझा, मग आपण उद्याचा स्टॉक लावून घेतो, मग दाखवतो मित्रांनो. उद्याचा मी स्टॉक लावलेला आहे, बघू शकता. आता मित्रांनो मी चाललो आहे झोपायला. मित्रांनो आता मी जाणार आहे झोपायला, कारण झोप आलेली मला. स्टॉक वगैरे मी उद्याचा लावलेला आहे. त्याच्या मित्रांनो मी चाललेलो आहे झोपायला. बाय बाय मित्रांनो, ब्लॉग बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बाय बाय, उद्या भेटू आपण मित्रांनो. शुभरात्री मित्रांनो, उद्या भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करून जा मित्रांनो. नवा दिवस संपला आहे.